आजचा अभंग आहे. विचारा वाचून न पाविजे समाधान, देह त्रिगुणांचा बांधा माझी नाही गुणसुधा. देवाचिये चाडे देवा द्यावे जे जे घडे, तुका म्हणे होते बहु गोमटे उचिते. याचा अर्थ आहे, विचारा वाचून समाधान प्राप्त होत नाही. विचार करताना हा देह त्रिगुणापासून तयार झालेला आहे, कोणतीही गुण परमार्थ करण्यास अनुकूल नाही हा विचार करावा. त्यामुळे कोणतेही कर्म असो ते भगवंतांना अर्पण करावे. तुकाराम महाराज म्हणतात, आपण कोणतेही कर्म देवाला अर्पण केले तर ते कर्म योग्य आणि उचित ठरते. आपला पंचमहाभूतापासून बनलेला देह हा सत्व, रज आणि तम या तीन अदृश्य गुणाद्वारे चालवला जातो आणि या तीन गुणाद्वारे केलेली कर्मे आपल्याला कर्मबंधनात पुन्हा पुन्हा गुंतवत राहतात आणि जन्ममृत्यूचे संकट उत्पन्न करतात. यासाठी भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, यत् करोषि यदस्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम. अर्थात हे कौंतेय, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस आणि दान देतोस आणि तू जे तप करतोस ते तू सर्व मला अर्पण कर. असे केल्याचे परिणाम काय आहेत हे पुढील श्लोकामध्ये सांगितले आहे. शुभाशुभ फलैरेवं मोक्षसे कर्मबंधनै संन्यासयोगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. अर्थात याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभाशुभ फळापासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. असे त्रिगुणातीत कर्म करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. जय हरी विठ्ठल.